बीड लोकसभा मतदारसंघामध्ये बजरंग सोनवणे आणि पंकजा मुंडे असा सामना जरी झाला असला तरी खरा सामना मराठा विरुद्ध ओबीसी असा झालेला होता. या लोकसभा निवडणुकीमध्ये जातीवाद मोठ्या प्रमाणात होताना किंवा झालेला दिसून आलेला आहे. एकंदरीतच बजरंग सोनवणे यांचा पंकजा मुंडे यांनी निसटता पराभव केला. हा पराभव पंकजा मुंडे यांच्या समर्थकांच्या जिवारी लागलेला दिसला, कारण पंकजा मुंडे यांचा पराभव झाल्यानंतर संपूर्ण ओबीसी समाजामध्ये या बाब हा पराभव जिवारी लागल्यानंतर पंकजा मुंडे समर्थक असलेल्या चार तरुणांनी आत्महत्या केलेल्या आहेत. ह्या आत्महत्यामुळं पंकजा मुंडे यांना मोठ्या प्रमाणामध्ये खऱ्या अर्थानं दुःख झाल्याचं यावेळी दिसून आलं. धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडे यांच्या विजयासाठी महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यांनी जीवाचं रान करून एक नियोजनबद्ध पद्धतीनं प्रचार यंत्रणा राबवली होती. मात्र पंकजा मुंडे यांना विजय करण्यामध्ये त्यांनाही यश आलेलं नाही. त्यामुळे एकंदरीत कुठंतरी ओबीसी समाजाला हा मोठा धक्का मानला जात होता आणि या निवडणुकीमध्ये धनंजय मुंडे आणि बरेचसे मराठा आणि ओबीसी नेते पंकजा मुंडे यांच्यासाठी काम करत असताना काही ओबीसी नेत्यांनी बजरंग सोनवणे यांच्यासाठी काम केलेलं आहे. त्यांच्या विजयामध्ये म मोलाचा वाटा किंवा सिंहाचा वाटा उचललेला आहे. यापैकी बीडचे खासदार आमदार संदीप क्षीरसागर, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे ते आमदार आहेत. त्यांनी बजरंग सोनवणे यांची प्रचार यंत्रणा पूर्णतः स्वतःच्या हाती घेतलेली होती आणि त्या त्यानंतर त्यांच्याविरुद्ध ओबीसी समाजामध्ये तीव्र नाराजी होती. त्याचा अनुभव पहिला फटका आणि त्याचा पहिला अनुभव त्यांना काल बीड तालुक्यातील हिंगणी खुर्द या गावामध्ये आला. संदीप क्षीरसागर हिंगणीमध्ये पोहोचताच गावातील तरुणांनी त्यांच्या विरोधामध्ये घोषणा दिल्या. त्यांच्या रोषाचा सामना यावेळी आमदार संदीप क्षीरसागर यांना करावा लागलेला आहे. धनंजय मुंडे अंगार है, बाकी सब भंगार है अशा स्वरूपाच्या घोषणा यावेळी तरुणांनी दिल्या होत्या.
बाकी सब भंगार है. धनंजय मुंडे साहेब, धनंजय मुंडे साहेब, बाकी सब भंगार है, बाकी सब भंगार है, बाकी सब भंगार है.